नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ पाहतात आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की एक तलाव आहे ज्याच्या आजूबाजूने पाणी वाहत आहे. तर मित्रांनो, हे दृश्य अगदी बरोबर आहे. हे दृश्य आहे मानेवाडी येथील एका छोट्याशा पाझर तलावाचं आणि हा पाझर तलाव आता सध्या जो काही पाऊस चालू आहे त्या पावसाच्या अतिरेकीमुळे फुटला आणि त्याचे संपूर्ण पाणी हे गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये घुसले आणि जमिनीमध्ये घुसल्यानंतर ह्या पाण्याने एवढे शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे की त्यांच्या जमिनीमध्ये पीक तर सोडाच, परंतु माती देखील शिल्लक राहिलेली नाही. अशा प्रकारे या तलावाच्या पाण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आणि व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा ड्रोनच्या साहाय्याने दाखवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल कितीतरी क्षेत्र हे छोटासा एक ओढा होता, त्याच्या साईडच्या दोन्ही साईड पहा, त्या दोन्ही साईडचं क्षेत्र हे पूर्ण वाहिलेलं आहे आणि ते वाहून गेल्यानंतर फक्त शेतामध्ये दगडगोटे आणि वाळू राहिलेली आहे. तर अशा कठीण परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारची उपजीविकेसाठी दुसरी साधने नाही आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत व्हावी या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्र देखील जोडले जाणार आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया हे तुमच्यासमोर ते स्वतः मांडतील. त्यांच्या या नुकसानीसाठी आपल्याला सर्वांना मिळून सहकार्य करायचे आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील तहसीलदार असतील, जे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यात मार्फत शेतकऱ्यांना मदत होऊ शकते अशा सर्वांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. पहा, संपूर्ण नदीपात्र आपण यामध्ये दाखवलेला आहे. एक 2 किलोमीटरचा एरिया आहे. त्या 2 किलोमीटरच्या एरियामध्ये ओढ्याच्या दोन्ही दुतर्फा ज्या आहेत त्या कुठल्याही प्रकारे माती वगैरे काही शिल्लक राहिलेलं नाही आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि हे सर्व शेतकरी अतिशय गरीब आहेत. त्यांची उपजीविका या जमिनीच्याच आधारे चालू होती. त्यांच्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारची एखादी व्यक्ती सरकारी नोकरीसाठी नाही आहे की जेणेकरून ते आपले कुटुंब त्यावरती भागवू शकतात. त्यामुळे सरकारने पहा मदत जाहीर केलेली आहे. आपण काल परवापासून बातम्यामध्ये पाहतो की मुख्यमंत्री साहेबांनी 2215 कोटी दिलेत आणि ते 31,64,000 शेतकऱ्यांना दिलेत. आम्ही सहज बांधावरती बसलेलो होतो आणि त्यावेळेस आम्ही सहज हे गणित करून पाहिले.
2215 कोटी जे आहेत ते 31,64,000 शेतकऱ्यांमध्ये जर समप्रमाणात वाटले तर एका शेतकऱ्याच्या वाट्याला फक्त 7,000 रुपये येतात आणि या 7,000 रुपयामध्ये कुठल्याही प्रकारचे त्यांची नुकसान भरपाई भरून निघणार नाही आणि या 7,000मुळे त्यांच्या कुटुंबाला कुठला एवढा आर्थिक लाभ होणार आहे हे तुम्हाला देखील कळत आहे. तरी आपण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी सर्वांनी आवाज उचला आणि शेतकऱ्यांची मदत करा. आपण सर्व शेतकरी पुत्रच आहोत. आपल्यामध्ये कोणीही मोठा नोकरदार किंवा खानदानी पैशावाला नाही आहे. तरी सर्व मित्रांना माझी विनंती आहे की एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याचा जर आवाज झाला तर आपण आपलं अस्तित्व टिकून ठेवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हा सर्वांना यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि आपल्या एका शेतकरी बांधवाची मदत ही दुसऱ्या शेतकरी बांधवाला मिळवून द्यायची आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत आज मानेवाडी गावचे शेतकरी जे पूरग्रस्त आहेत आणि त्यांचं भरपूर प्रमाणामध्ये जमिनीचं नुकसान झालेलं आहे.
सोमनाथ पांडुरंग.
तर आपण त्यांच्याकडूनच ही माहिती घेऊया. नाव काय आपलं?
<clears throat> माझे नाव सोमनाथ पांडुरंग सकुंडे, मानेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
ग्रामपंचायत कोणती येते आपली?
चिंचपूर पांगोळ ग्रामपंचायत आहे आमची.
चिंचपूर ग्रामपंचायत.
हो, मानेवाडी चिंचपूर पांगोळ एक आहे.
हे आपलं शेत.
हो.
या शेतामध्ये सोयाबीन.
हो, हे सोयाबीन आहे, तूर, उडीद.
आपल्याला जमीन किती आहे इथं?
इथं जमीन आपलं 4 एकर आहे.
आणि या सर्व जमिनीमध्ये आपलं एवढ्याच प्रमाणामध्ये नुकसान आहे का?
हो, सगळीकडे. पण हे काय सदैव पाण्यामध्ये गेले ना आता, हे पाकच झालं हे.
आता इथं नदी होती मूळची का जमीन होती तुमची?
पूर्ण उडीद आहे. इथं जमीन आहे, नदी या साईडला आहे खाली.
नदी म्हणजे ओढ आहे का मोठी नदी आहे काही?
हो, म्हणजे मोठी नदी, तलाव खालची नदी आहे मोठी, अशी तलाव आहे ना मोठा, वर वाहून गेला तलाव.
एवढं नुकसान कशामुळे झालं? एवढं पाणी नदीला इकडं अचानक?
वरती तलाव मोठा आहे ना मानेवाडीचा, तलाव फुटला, त्याच्यामुळे मग नदी, जे नदीतलं पाणी ते पूर्ण वावरामधून मधून निघलं सगळ्या साईडने, पूर्ण वावर वाहून गेलेला आहे.
आणि तुमचं हे सोयाबीन पीक घेण्यामागं मेहनत आतापर्यंतची?
याच्या मागे मेहनत पूर्ण नांगरटीपासून तर आतापर्यंत खर्च धरला तर 4 एकर मध्ये जवळ 80 ते 85 हजार रुपये खर्च झाला टोटल.
आणि हातामध्ये काय आहे तुमच्या?
हातामध्ये काय, हातामध्ये हा हे हे पहा, हे आले, हे असं पीक सगळं वाहून गेलं.
सोयाबीन तर उगली पूर्ण प्रकारे.
हे पहा, उगलेलं सोयाबीन, सगळं सोयाबीन उगलेलं आहे. काही एक सुद्धा दाणा नाही राहिला इथं शिल्लक.
आणि तुम्हाला आता
मेहनत काय, नांगरणी, मोगडा, पाळी, पूर्ण ट्रॅक्टर सहाय्यानेच केलेलं आहे ना.
पूर्ण शेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
हो, त्याच्यामध्ये खत आलं, आता बियाचा खर्च आला, फवारणी, रोजगार.
तर हातात काहीच नाही आता.
हातात काय, हातात सध्या काय हाय, ते पिकं गेली आणि जमीन बी गेली असं झालं ना.
आता जमिनीचं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं दिसतंय, दगड आलेत पूर्ण त्याच्यात.
हो, पूर्ण इथपर्यंत तलावापर्यंत पूर्ण नुकसान झालं.
आता ही जमीन समजा तुम्हाला पूर्वप्रत करायची म्हटली तर त्यासाठी येणारा खर्च किती असेल?
हो. आता याचा खर्च येणार जवळ आता हे जर 2-3 फूट म्हणजे असे असे उंच माती ना, माती सुद्धा नाही राहिली, दगड आहे, पूर्ण दगड पहा, सगळीकडे दगड आहे इथून असं राहिलं.
दगड. आता हे दगड बाजूला काढायचे म्हणले, माती टाकायचं म्हणलं तर तुम्हाला भरपूर खर्च लागणार यासाठी.
हो, याचा खर्च आता किती, याचा काय अंत आहे.
त्यासाठी काही शासनाकडून मदतीचं आवाहन वगैरे?
आता शासन काय आहे? देव म्हणते आता काय त्याच्यात देते तेव्हा खरं काय देते.
पंचनामे झालेत का पण या ठिकाणी?
पण ते आले तलाठी येऊन गेले, देऊन गेले, देऊ करू.
काय माहिती घेतली तलाट्यांनी? बांधावरती आले होते का?
शेतकऱ्याचा नाद मिटला त्यांनी सध्या, आता सध्या पुरता.
इथं येऊन घेतले का बाहेरून रस्त्यावरूनच गेले?
रस्त्यावरून आले, रोड तलापर्यंत गेले, साईडनी लिहून द्या म्हणले, करू आता.
मदत भेटेल.
हा, जे शेतकरी जे वर जाईल त्यांचं हे करते, नाद मिटला सध्या पुरता. पुढं काय देतील त्याचं काय, जेव्हा हातात येतील काही 10-5 तर त्याला हे महत्व ना, आज अगोदर काय होणार आहे.
मदतीची तात्काळ आवश्यकता आहे. काय वाटतं तुम्हाला याविषयी?
हो, मग सात काय
जाहीर तर केली मदत, पण खात्यावर कधी येईल काय सांगता येत नाही.
जाहीर केली, तोंडाने जाहीर केली, पण जेव्हा पैसा हात खाते तेव्हा तो म्हणायचं आले आपण. सध्या तोंडाने काही जाहीर करू शकतात ना.
आता हे तुमची परिस्थिती पाहताय ते खूप अवघड झालेलं आहे.
हो, हा शेतकरी पूर्ण ग्रामीण भागाला शेतकरी पूर्ण डोंगरी भागास आलेला आहे.
ये पुढे डेंटो पुढे या थोडे.
पाण्यामध्ये काय करायचं सोयाबीन मधले असं पूर्ण सोयाबीन ते आता उगून म्हणजे पहा काय याच्यामध्ये पूर्ण सोयाबीन मध्ये काय नाही नाही.
इथं उगून निघली,
उलटी आता पूर्ण याला परत पदर खर्च शेतकरी लावून आपला बाहेर काढला लागणार आहे.
काहीच नाही राहिलं, ते सडायला लागली, वास येतो याचा. हे पाणी वावरातून काढलं नाही तुम्ही,
पाणी वाचायचं नदी झाली निर्माण तयाराची.
काढून द्यायला काही मार्ग वगैरे
आता मार्ग सध्या काय मार्ग आहे यात काय JCB येतं काय येतं सध्या पूर्ण पाणी.
आता काहीच नाही.
हो, आता पाणी पहा, हे 2 फूट पाणी खाली पायाखाली याच्या खाली इथं पुढं पहा दगड आले साईडला असे पूर्ण दगड नदीची निर्माण झाले.
ही काही नदी नाहीये, तर या ठिकाणी शेतकऱ्याची जमीन होती आणि ही जमीन ते पूर्वीपासून करत आलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत या ठिकाणी एवढा मोठा पूर कधीच आला नव्हता आणि अशा प्रकारे एवढी हानी कधी झाली नव्हती. तर काय झालं, या ठिकाणी वरती एक छोटासा पाझर तलाव आहे. तो पाझर तलाव पाणीची आवक वाढल्यामुळे फुटला आणि तो फुटल्याबरोबर ते पाणी सर्व या ठिकाणी फ्लो झालं आणि इकडे फ्लो झाल्यानंतर पाणी हे शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये घुसलं आणि कितीतरी हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं. आता हे आपल्यासोबत शेतकरी आहेत, यांचं अक्षरशः 4 एकर क्षेत्र हे पूर्ण प्रकारे पीक तर पीक गेलंच, परंतु जमिनीमध्ये माती देखील शिल्लक नाही राहिली, फक्त दगड आणि गोटे येऊन पडलेत. आणि प्रशासनाने फक्त आवाहन केलंय की आम्ही तुम्हाला मदत करू. तलाठी भाऊसाहेब आले, रोडवरती उभा राहिले, पंचनामे केले, निघून गेले. त्याच्यानंतर आमदार खासदार कोणाची भेट झाली का आपल्याला?
आलते रोड पर्यंत आलते, इथून पाहून गेले.
पाहिलंय का त्यांनी?
रोडवरती राहून उभा राहून पाहिलं इथून.
काही आश्वासन दिलंय का नाही त्यांनी मदतीचं वगैरे तुम्हाला?
असं का आता देव पंचनामे होतील म्हणले, देवत म्हणले.
व्हायचं का देणार का?
मदत किती पाहिजे? तुटपुंजी पाहिजे का मोठ्या प्रमाणात पाहिजे?
आता मदत मोठ्या प्रमाणात पाहिजे ना, कारण वावर बी गेला आणि पीक बी गेलं ना, दोन्ही गेले.
मित्रांनो, एक मुरमाची ट्रॉली घ्यायचं म्हटलं तर 1000 रुपयाला ट्रॉली भेटते आणि ह्या शेतकऱ्याच्या जमिनीमधून असंख्य ट्रॉली भरतील एवढी माती वाहून गेलेली आहे आणि एवढी सगळी माती घेण्यासाठी हजारो रुपयात तर काहीच होणार नाही. यांना या ठिकाणी मदतीची अपेक्षा ही लाखांमध्ये पाहिजे आणि ती लाखांमध्ये मदत ही जाहीर झालीच पाहिजे, कारण लाख रुपये खर्चून देखील ही जमीन पूर्वप्रत होण्यासारखी राहिलेली नाहीये. तरी याच्यामध्ये माती टाकण्यासाठी कुठली 5-10 हजाराची किंवा 5-50 हजाराची गरज नाही. 4 एकर क्षेत्रासाठी आपल्याला साधं एक गुंठा जमीन तयार करायची म्हटलं तरी पण म्हणजे पैसे लागतात आपल्याला त्या ठिकाणी. तर ह्या शेतकऱ्यांकडे आता ही अशी परिस्थिती नाहीये की शेतकरी पदर खिशातून पैसे घालून ही रान नीट करेल.
हे पहा दगड, पूर्ण दगड मोठले आले पाण्यामध्ये.
जमिनीत पैसे घालण्यासाठी उत्पादनच राहिलेलं नाहीये, तर शेतकरी कुठून पैसे घालणार आहेत? घरामध्ये संसार आहे, लहान लहान मुले आहेत, मुलांची शाळा, मुलं किती आहेत?
शाळा, मुलांची शाळा. आता मुलं एक आहे चौथीला, एक दुसरीला.
शाळेतच जातात लहान लहान मुले.
हो, शाळेत जातात.
आता शेतकऱ्यांसमोर दुसरा पर्याय राहिलेला नाहीये. सरकारने लवकरात लवकर होईल तेवढी मदत जाहीर करावी असे त्यांची विनंती आहे. हे दगड पहा, तुम्हाला दिसत असतील.
थोडं इकडे हे पहा दगड, हा पूर्ण मोठा दगड आहे. 20 ते 25 किलो दगड आहेत. 20 ते 25 किलो दगड काय करायचं आज? याच्या पाण्यामध्ये सोयाबीन आलेले सगळे.
या ठिकाणी नदी नाहीये, हे शेतकऱ्याची जमीन आहे. याच्यामध्ये पहा तुम्हाला दिसत असतील छोटे छोटाले मासे आणि खेकडे आलेले आहेत. जणू काय नदीचं स्वरूप आलं या जमिनीला.
हा पहा खेकडा,
होत्याचं नव्हतं झालेलं आहे. पहा या ठिकाणी हे शेतकरी मामा खेकडा दाखवतात.
हा पहा खेकडा इथं मध्ये गेलेला आहे. 4000 रुपये भाव शासनाचा, त्याला खर्च झाला आहे एकरी 40-50 हजार रुपये. आज काय करा शेतकऱ्यांनी? हा पूर्ण आज शेतकऱ्यांनी रडायला सुद्धा माणूस राहिला नाही, इतकी परिस्थिती भयानक झालेली आहे. पूर्ण शेतकरी ह्या डोंगरामध्ये आहे. जमीन बी पूर्ण पाण्याखाली गेली, पूर्ण वाहून बी गेली, माती सुद्धा नाही राहिलेली. तर शासनाने कृपया ताबडतोब मदत जाहीर करावी आणि शेतकऱ्याला थोडा काही ना काही मदत करण्याची तात्काळ गरज आहे. सोयाबीन पहा, पूर्ण उगलेले सोयाबीन आहे. आता न्यायची कशी, काढायची कशी? हे पहा, पूर्ण उगलेले सोयाबीन आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी?
मार्केटला नेण्यासारखी आहे का?
मार्केटला हिला घेणार सुद्धा नाही, कशी घेता नाही? पूर्ण उगलेले सोयाबीन आहे ना.
या सोयाबीन मध्ये काहीच राहिलेलं नाही.
आज काय हे पहा उगले सोयाबीन,
ज्या जागेवरती बियाची पेरणी केली होती त्याच जागेवरतून परत रोपटं तयार झालंय.
कसं करायचं आज?
ही शेतकऱ्याची वास्तविकता आहे.
हो.
आणि बाजारभाव देताना तुम्ही काय बोलता की बाजारभाव खूप झाले. खरी गरज शेतकऱ्याला या ठिकाणी आता मदतीची आहे आणि अशा मदतीच्या काळात जर तुम्ही सरकार पाठीमागं उभं राहिलं नाही तर शेतकरी तुमच्या परत कधी पाठीमागं उभा राहू. मुख्यमंत्री साहेब, तुम्हीच सांगा मला, कृषीप्रधान देश म्हणजे काय? कृषीप्रधान देश आपण कशाला म्हणतो? ज्या देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने शेती आणि कृषी व्यवसायावर अवलंबून असते, अशा याला आपण कृषीप्रधान देश म्हणतो. आणि ज्या देशामध्ये कृषीप्रधान संस्कृती असूनही शेतकरी हा हतबल झालेला आहे आणि शेतकरी हा पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे आणि त्यामध्ये हे आसमानी संकट त्यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं आहे. त्यामुळे तर पूर्ण शेतकऱ्याचं कंबरडं हे मोडलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या पडत्या काळामध्ये तुम्हालाच त्यांना साथ देणं ही काळाची गरज आहे. आपल्यासोबत मानेवाडी गावातील बरेच शेतकरी आहेत जे की या ठिकाणचे नुकसानग्रस्त आहेत. तर त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, त्या तुमच्यापर्यंत येणे गरजेचे आहे. तर पहा, शेतकरी स्वतः सांगतील की त्यांचं यामध्ये कशा प्रकारचं नुकसान आहे. बोला मामा तुम्ही थोडं.
हे नुकसान म्हणजे फार मोठं झालं. हे पहा, तूर जी आहे ती पूर्ण बुडातून मुळासकट निघलेलं आहे. पूर्ण तूर खाली पसरलेली आहे आणि वरून पाणी सुद्धा गेलेलं आहे ह्याच्यामध्ये.
येईल का याला काही येईल?
आता हिला काय येणार आहे? सधी वरून पाण्यामध्ये बुजली नाही ना, वरून परत चिखल बी झाला आहे, मातीमध्ये बुजलेली.
हे बाजरीचं रान कोणाचं इकडे दिसतंय ते?
हे बाजरीचं आपलं तर रान आहे ना. हे काय, हे थोडी बाजरी ते आपली कोंबड्यावाल्याने नेली, आपल्या खराब झालेली कोंबड्याला टाकण्यासाठी. थोडी काही कुरमुड राहिली ती काय पाण्यामध्ये सगळी गेली ना.
त्याच्यामधून अजूनही पाणी आटायला तयार नाही.
पाणी नाही अजून, वाहत आहे की पाणी, पाणी पूर्ण वाहत आहे याच्यामध्ये. पूर्ण नदीच आली अलीकडून जवळ 70% पाणी अलीकडून चालू होतं जमिनीमध्ये.
या साईडने नावापासून नदी इथपर्यंत आली होती आणि याच्या वरतीही गेली होतं, बांधाच्या वरतून पण देखील पाणी गेलेलं आहे.
हो. हा, एक पूर्ण बांध पडला, दुसऱ्या बांधापर्यंत लागलेला आहे.
एवढी उंची असताना देखील पाणी पूर्ण शेतामध्ये घुसलेलं आहे. तर या ठिकाणी पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे पिकाचं. थोडंफारही पीक जमिनीमध्ये शिल्लक नाहीये.
पूर्ण हा सोयाबीन, हे पहा सोयाबीन वाहून आले वरती, वरून असं लागले पूर्ण सोयाबीन वाहून आले शेतकऱ्यांचं. हे पहा बाजरी गेले वाहून, हे पूर्ण. हा, किती पहिले किती माती होती.
चला
पूर्ण खर्च बी भागला पाहिजे ना बियाणाचा.
आता काय तरी मुख्यमंत्री साहेब 21 लाखाचं बेड झोपायला करायचंय शेतकऱ्याला, काय
शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला फक्त आश्वासन.
येईल का त्या बेडवर झोप 21 लाखाच्या? शेतकरी जर दुःखात असला तर काय?
आता त्यांना झोप, हो, त्यांना झोप कशी आहे त्यांची त्यांनाच कळायला पाहिजे.
SP साहेब, कलेक्टर साहेब, या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजा सापडलाय आणि तो गांजा पाहण्यासाठी शेतकरी तुम्हाला त्याच्या बांधावरती बोलवतोय. या शेतकऱ्याच्या हातामध्ये गांजा पहा आणि त्याला काय शिक्षा द्यायची ती तुम्ही ठरवा. हे आहेत आपल्यासोबत शेतकरी वैजनाथ पोपळे, मानेवाडी गावचे. तर ही त्यांची व्यथा आहे की त्यांच्या शेतामध्ये ही त्यांनी कापूस लावलेला होता आणि या कापसाचा अक्षरशः पहा ही हालत आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण त्यांच्या या नुकसानीचा आढावा. तर ते तुम्हाला आता काही सांगतील त्यांच्या मनातील, ते ऐकून घ्या.
मुख्यमंत्री साहेब, हे आम्ही लावला होता कापूस. हे पहा कापसाचे काय हाल झाले आहेत. आता यामधून कसा कापूस बाहेर येईल तुम्हीच सांगा. हा कापसाचं करायचं काय?
ह्यामध्ये फार पाणी साचलेलं आहे, वावरामधून नदी वाहत आहे आणि पुरं पीक भुईसपाट झालेलं आहे. आता शेतकऱ्यांनी करायचं काय तुम्हीच सांगा. शेतकऱ्यासाठी काहीतरी मदत करा. तुम्ही मदत केली ते अजून शेतकऱ्याबद्दल कधी पोहोचणार त्याचा काही भरोसा नाही. त्यामुळे शेतकऱ्याला तातडीने काहीतरी मदत करा.
मदत किती केली आहे मुख्यमंत्री साहेबांनी?
मुख्यमंत्री साहेबांनी किती
मुख्यमंत्री साहेबांनी दिलेत आपल्या शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी आणि ही मदत आहे 31,65,000 शेतकऱ्यांसाठी. तर त्याच्यामधून तुमचं क्षेत्र किती आहे सध्या?
ती काय येणार आहे शेतकऱ्याच्या वाट्याला? आमचं क्षेत्र आहे 4-4.5 एकर.
4 एकरवरती पीक राहिलंय का कुठलं?
जमीनच राहील नाही, पिकाचा काही संबंधच नाही. पीक असं झालं आहे सपाट आणि जमीन ही अशी झाली आहे इकडं बा, जमीनच नाही राहिली सगळे.
आणि जर आपण गणित काढलं, जमीन किती वाहिली पूर्ण?
ही बघा जमिनी पाणी झालं इकडं, दगडच नाही, जमीनच नाही, नुसते दगड झाले इकडं, मातीच राहिली नाही जमीनमध्ये, नुसतं पाणी खरीप झाले.
काय दगड आहेत का काय? माती किती गेली जमिनीतली?
हे इकडं पहा सगळं पाणीच असलं जमीनमध्ये,
उत्पादन येईल का आता? उत्पादन येईल या जमिनीतून? काही अपेक्षा?
उत्पादनच नाही. हे असं झालंय पहा तुम्ही कापूस.
कापसाची ही परिस्थिती आहे. कापूसच केला होता सगळा की अजून काही होतं?
कापूस होता, काही बाजरी होती, काही सोयाबीन, काहीच नाही राहिलं, जमीनच नाही राहिली, पिकाचा काहीच नाही.
काही राहिलंय का? कांदा,
कांदा पण आहे,
कांद्याला भाव आलाय म्हणे 50 रुपये किलो.
कांद्याला भाव कशाचा आहे, खर्चच निघाला नाही,
काय उपयोग?
कांदाच नाही, कांद्याचा भावाचा उपयोग काय आहे?
कांदा राहिलाय का चाळीमध्ये? कांदा शिल्लक राहिलाय का?
जो साठवून ठेवला होता त्याचा पार हे खराब झालाय, लावलेला वाहून गेलाय. आता शेतकऱ्याचे खूपच हाल चालले आहेत.
अहो, लाज वाटायला पाहिजे प्रशासनाला. ज्या ठिकाणी कांदा जमिनीमध्ये शिल्लक नाही, चाळीमधला कांदा अर्ध्याच्या वरती खराब झालाय, त्या ठिकाणी अजून 6 रुपयाच्या वरती तुमचा व्यापारी आमचा कांदा खरेदी करत नाही आणि त्या 6 रुपयामध्ये आमचा खर्च देखील निघणार नाही. त्या ठिकाणी तुम्ही आता इतर पिकाचं तर सोडाच, पण कांद्यावरती थोडीफार शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, तर त्या कांद्याला देखील भाव नाही. अशा प्रकारे तुम्ही जर कृषी प्रधान देशामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे हे हाल पाहत असाल तर थू तुमच्या जिंदगीवर आणि तुमच्या प्रशासनावर. मुलाला जमीन किती आहे? मुलाने सांगितलं 4 एकर आहे. पाहुणे म्हटले दाखवा आम्हाला जमीन कुठे आहे ती. मुलगा आला दाखवायला जमीन, त्यावेळेस पाहुण्याने पाहिलं तर जमिनीमध्ये काय, फक्त दगड आणि गोटे. कोणत्या अपेक्षावरती आता तरुण मुलांचे लग्न होणार आहेत?
जे पहा गोटे असायला.
एकतर महाराष्ट्रामध्ये एवढी बेरोजगारी पडली आहे, कोणाला इथं लवकर पोटाला 2 घास मिळवण्याची चिंता आहे. हा एक मित्र आहे माझा सुशांत. काय करतो मित्रा तू?
मी पोलीस भरतीचा अभ्यास करतोय.
किती वर्षापासून?
5-7 वर्षापासून करतोय.
मग आतापर्यंत का नाही झाला पोलीस?
काय होणार आहे भरती? भरती तर भरपूर अवघड करून ठेवले.
किती जागा निघतात?
10-12 हजार त्याला फॉर्म येते 10-12 लाख.
आणि तुला खर्च येत नाही का अभ्यासाला काही? 7 वर्षापासून अभ्यास करतोय म्हटलं.
सगळा खर्च, सगळा कर्जबाजारी झालो.
शेतीचे असे हाल होत.
शेतीचे असे हाल होऊ राहिले, काहीच होत नाही.
अपेक्षा काय आता?
आता सरकारकडून अपेक्षा आहे.
काय देतील का नोकऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना?
काय माहिती काय करते आता.
नोकऱ्या दिल्या नाही तरी चालतील म्हणावं, आमच्या जमिनीमध्ये टाकायला माती द्या, वाहून गेलेली जमीन परत द्या.
काहीतरी द्या फक्त.
ते आता जमिनीचं झालंय तलाव.
सरकारकडूनच अपेक्षा आहे, काहीतरी करावं त्यांनी शेतकऱ्यासाठी.
तुम्हाला काही सरकारला कळणार काय तुम्ही जर त्यांच्यापर्यंत नाही पोहोचले तर?
सरकार हे त्याने पुन्हा जाते आमदार खासदार
सरकार येत आहे ना, पुलापासून माघारी जात आहे.
पुलापर्यंतच येत आहे का सरकार? आणि मतदानाच्या वेळी कुठपर्यंत येत आहे?
घरापर्यंत.
मतदानाच्या पर्यंत उंबऱ्यापर्यंत घराच्या.
त्यावेळेस काही घेतले होते का 1500 त्यांच्याकडून?
काहीच नाही. आम्ही भरपूर आशेने मतदान केलं होतं.
तुम्हाला वाटत नाही का तुमच्या लोकप्रतिनिधींनी तुमचे प्रश्न मंत्रालयात मांडावेत?
आमचे लोकप्रतिनिधीच असे आहेत की काय अपेक्षा ठेवावं त्यांच्याकडून.